मुंबईसह उपनगरात रात्रभर मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे चांगलीच दाणादाण उडालेली आहे. रात्री 1 ते सकाळी 7 पर्यंत. तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी. सर, स्वागत आहे आपलं Zee 24 तास मध्ये. mumbai उपनगरात मुसळधार पाऊस झालेला आहे, सर्वसामान्यांना तर फटका बसलेलाच आहे, मंत्री आमदारांना सुद्धा यावेळेला फटका बसलेला आहे.
हा,
काय तुम्ही हा
नाही, मी सकाळपासूनच या सर्व लोकांच्या संपर्कात आहे. रेल्वेचे DRM आहेत, mumbai महापालिकेचे आयुक्त आहेत, आपलं स्टेट डिझास्टरचे अधिकारी आहेत, यांच्यावर मी सातत्याने संपर्कात आहे. आणि यामध्ये जे पंपाने पाणी काढण्याचं काम देखील सुरू आहे, सगळी टीम काम करते आहे. फक्त एवढंच आहे की 267 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. जिथे 65 मिलीमीटर पाऊस पडला की सगळीकडेच अतिवृष्टी टाईप सर्व परिसर होतो आणि ते 267 मिलीमीटर पाऊस पडला रात्रभरात. आणि म्हणून यामध्ये चुनाभट्टी, मानखुर्द या भागात पाणी ट्रॅकवर आहे. सायन कुर्ल्यामध्ये ट्रॅकवर पाणी आहे. हे ट्रॅकवरचं पाणी पंपाने मोठ्या हॉर्स पॉवरच्या पंपाने काढण्याचं काम सुरू आहे. याला BMC देखील मदत करते आहे, डिझास्टर मॅनेज मदत करतोय, रेल्वे मध्ये काम करते आहे. एक टीम म्हणून सगळे काम करतायत. आणि आता CST Kalyan slow line सुरू आहे, आता फास्ट लाईन असं पाणी कमी होतं, फास्ट लाईन सुरू होईल. हार्बर लाईन देखील बंद आहे, ती देखील आता सुरू होईल. आणि एकंदरीत सर्व टीम जे पॉवरफुल पंप लावले त्याच्या माध्यमातून पाणी काढतायत. बाहेर देखील पाणी भरलेलं आहे, त्यामुळे थोडंसं सहकार्य नागरिकांनी, रेल्वे प्रवाशांनी करावं, कारण पाऊसच जास्त झाला आहे आणि काम सुरू आहे. थोड्या वेळामध्ये दिलासा मिळेल, पाण्याचा निचरा होईल आणि सर्व लोकांना दिलासा मिळेल. त्याचबरोबर BST आणि STच्या लोकांना देखील मी सांगितलंय की आपली सेवा देखील ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथे तिथे सुरू करा, तशा प्रकारच्या देखील मी सूचना दिलेल्या आहेत. मी सातत्याने यांच्या संपर्कामध्ये आहे.
नक्कीच नक्कीच सर, मात्र एक महत्त्वाचा भाग असा आहे की शनिवार रविवारची सुट्टी, त्यानंतर आजचा सोमवारचा कामावर जाण्याचा दिवस, तीनही रेल्वे सेवा ठप्प, रस्ते वाहतूक मंदावलेली, त्यात बसेसचं प्रमाण सुद्धा बेस्टचं कमी आहे. या सगळ्याचा मोठा फटका चाकरमान्यांना बसतोय आणि तोही कामावर जाण्याच्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी.
नाही नाही, हे खरं म्हणजे सगळ्यांचीच गैरसोय झाली आहे, नाकारता येत नाही. परंतु निसर्गाच्या या सर्व खेळीमुळे, पावसामुळे पाऊसच जास्त पडला आहे, त्याचा लिमिटच्या बाहेर 267 मिलीमीटर पाऊस पडला आहे. थोडं सहकार्य लोकांनी करावं, थोड्या वेळामध्ये लोकांना दिलासा मिळेल.
नक्कीच नक्कीच. एक बाब महत्वाची जी तुमच्याच बोलण्यातनं आली आहे, कमी कालावधीत मुसळधार पावसाच्या घटना या गेल्या काही काळात सातत्यानं वाढल्याचं आपण पाहतोय.
हो,
मुंबईतली ही आत्ता जी आकडेवारी तुम्ही सांगताय, अशा प्रकारच्या घटना यापुढच्या काळात जर घडतील तर मग त्यासाठीची आपत्कालीन यंत्रणा कशा प्रकारे सज्ज असणार आहे, त्या संदर्भातली कशी पावलं यापुढे प्रशासन उचलणार आहे?
नाही नाही नाही, म्हणून या सर्व टीमला मी अलर्ट केलेलं आहे आणि ऑलरेडी ते अलर्ट आहेत.
आणि पुढे अशा प्रकारचा कधी कधी ढगफुटीसारखा प्रकार होऊन जातो. एका वेळेस खूप जास्त पाऊस पडतो आणि मग त्यामुळे सर्व यंत्रणांवर ताण पडतो. परंतु सर्व यंत्रणा आता अलर्ट आहेत, सर्व एक टीम म्हणून काम करतायत. मला वाटतं लोकांची गैरसोय होणार नाही यासाठी सर्व उपाययोजना आपल्या सरकारच्या माध्यमातून, रेल्वेच्या माध्यमातून केल्या जातील.
एक महत्त्वाची बाब अशी होती, मगाशीच अमोल मिटकरी असतील, मंत्री अनिल पाटील असतील, त्यांचा व्हिडिओ समोर आलेला होता. नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले होते. त्यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे, सहकार्याचं आवाहन केलेलं आहे. सगळ्या यंत्रणांच्या संपर्कात आहोत, ज्या ज्या सूचना आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी काही गोष्टी कार्यान्वित करायच्या आहेत त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र गैरसोय होतीये पण सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी जनतेला केलेलं आहे.
Zee 24 taas.